Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बाहेर असा मस्त धोधो पाऊस पडत आहे आणि अशा या पावसामध्ये भजी खायला कोणाला आवडणार नाहीत. आज मी बनवली आहेत मिरचीची भजी, पण जरा वेगळ्या पद्धतीने. यात वेगळं काय तर चला तुम्हीच पहा आजच्या भजीमध्ये वेगळं काय आहे ते. यामध्ये जे स्टफिंग भरलेलं आहे ते वेगळं आहे, त्यामुळे या भज्यांना खूप छान आणि युनिक अशी टेस्ट आलेली आहे. चला तर मग नक्की पाहूयात या भज्यामध्ये मी काय वापरले आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि थोडंसं जिरं जे आहे ते ठेचून घ्यायचं आहे. अगदी ओबडधोबड ठेचा करतो त्याप्रमाणे ठेचा करायचा आहे. ठेचा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. ठेचा टाकून घेतलं की वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. ठेच्यामध्ये मीठ टाकलेले नव्हतं. एक मीडियम साईजचा कांदा कट करून तोही यामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर लगेचच मीडियम साईजचाच टोमॅटो जो आहे तोही यामध्ये टाकायचा आहे. 2 अंडी मस्तपैकी उकडून घेतली होती आणि ती किसणीने किसून घेतली आहेत आणि ही या बाउलमध्ये टाकलेली आहेत. त्यानंतर अंड्याच्या आकाराचे बटाटे जे आहेत तेही सोबतच उकडून घेतले होते. अंडे आणि बटाटे मी सोबत उकडायला लावले होते. दोन्हीही छानपैकी सालटे काढून मस्त असे किसणीने किसून घेतले आहेत. आता हे दोन्हीचंही एकत्र असं सारण किंवा मिश्रण बनवायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीरही ॲड करायची आहे आणि परत एकदा हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता अंड्याचं आणि बटाट्याचं हे जे स्टफिंग आहे ते तयार झालेलं आहे. यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि ठेचा एवढे पदार्थ वापरलेले आहेत. आता हे मिश्रण छानपैकी साईडला ठेवून द्यायचे आहे. मिरची जी आहे त्यामधील बिया शक्यतो काढून घ्यायच्या आहेत आणि हे जे स्टफिंग आहे हे या मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. मोठ्या आकाराची, खूप जास्त मोठ्या आकाराची किंवा खूप जास्त छोट्या आकाराची मिरची वापरायची नाही. मीडियम साईजची मिरची मस्तपैकी धुवून सुकून घेतली आहे आणि तिचे देठही काढून घेतले आहेत. आणि यामध्ये खूप जेवढे मावेल तेवढे सारण मी भरून घेत आहे. मस्तपैकी भरून घेतल्यानंतर याचे जे तोंड आहे वरचे ते दाबून घ्यायचे आहे. सारण भरताना अगदी छानपैकी दाबून दाबून सारण भरायचे आहे. याचप्रमाणे बाकीच्या ज्या राहिलेल्या मिरच्या आहेत त्यामध्येही असेच दाबून दाबून सारण भरून घ्यायचे आहे. जेवढे सारण मावल तेवढे सारण यामध्ये भरून घ्यायचे आहे. एकाच वेळी सर्व मिरच्यांमध्ये सारण भरून घ्यायचे आहे. एका छोट्या आकाराच्या भांड्यामध्ये मी थोडंसं बेसन पीठ, पाणी आणि थोडंसं मीठ आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेतली आहे. आता हे जे पीठ आहे हे व्यवस्थित चांगले खलून घ्यायचे आहे. बेसन पीठ मी थोडेसे घट्टसर असे खलून घेतले आहे. यामध्ये एक एक मिरची आपल्याला टाकायची आहे आणि चमच्याच्या सहाय्याने मस्त तिला बेसन पिठामध्ये डीप करून घ्यायचे आहे.
गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. शक्यतो चमच्यानेच आपल्याला मिरची टाकायची आहे, कारण त्यामध्ये आपण सारण खूप जास्त भरलेलं आहे. मिरचीला छानपैकी सगळीकडून बेसन पीठ लागले गेले की मग आपल्याला हिला तेलामध्ये सोडायची आहे. तेल मी खूप छान मस्त असे गरम करून घेतले आहे. त्यामध्ये आपल्याला एक एक करून सर्व ज्या मिरची आहेत ते सोडायच्या आहेत. साधारणपणे आपल्याला एक बॅच तळताना 5 ते 6 मिरची आरामात बसल्या जातात. मिरचीची ही भजी खायला खूप टेस्टी अशी लागतात. ही भजी तळत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मी खूप जास्त हायही ठेवली नाही आणि खूप लोही ठेवली नाही. अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही भजी मस्त अशी तळून घ्यायची आहेत. नेहमी नेहमी तीच तीच भजी खाऊनही कंटाळल्यासारखे होते आणि भजीचा जरा तो फ्लेवर आहे तोही थोडासा मग चेंज झाल्यासारखा वाटतो आणि आपल्याला खायलाही थोडेसे बरे वाटते. पण ही भजी गरमागरम खायची आहेत. गरमागरम भजी खायला खूप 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 अशी टेस्टी लागतात. साधारणपणे एका वेळी आपल्याला 4 ते 6 भजी आरामात तळता येतात. मी या ठिकाणी तेलाचा वापर जो आहे तो खूप जास्तही केला नाही आणि खूप कमीही ठेवले नाही. मीडियम प्रमाणातच तेलाचा वापर केलेला आहे. या ठिकाणी आता भजींना खूप छान असा कलरही आलेला आहे आणि याचप्रमाणे आपण राहिलेली भजीही तळून घेत आहोत. चला तर मग भजी सर्व केल्यानंतर खायला तर खूप खूप टेस्टी लागतात. सर्वांनाच ही भजी खूप आवडतात. नक्की याप्रमाणे सारण बनवून एकदा मिरचीची भजी ट्राय करा. सध्या बाजारामध्ये खूप छान अशा मिरच्या येत आहेत आणि टेस्टही खूप छान येते. पावसाळ्यामध्ये भजी खायला तर खूप खूप छान लागतात. चला तर मग परत भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.